हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर संडे म्हटलं की सगळ्यांना सुट्टी असते आणि मस्त कुठेतरी बाहेर फिरायला जाणं किंवा मग अ, घरीच पण मग मस्त एकमेकांशी गप्पा टप्पा मारत मारत आपला हा वेळ चालू असतो. तर आमचा तर संडे म्हटलं की छान वेगवेगळे मूव्ही बघण्यातच जातो आणि अ, संडेला आम्ही भाजीपाला वगैरे आणतो. तर सगळा जो काही भाजीपाला होता तो दुपारीच फ्रीजमध्ये ठेवून घेतला आणि मेथीची भाजी निसणं वगैरे म्हटलं की मग असं मूव्ही बघत, एखादी सीरियल किंवा काहीतरी बघत-बघत आहे ना निसण्यात अ, जरा वेळ पण जातो आणि काही वाटत पण नाही कामाचं. मग थोडीशी जी काही मेथी होती ती छान निसून घेतली आणि छान सरफिरा पिक्चर जो होता तर अ, हॉलला छान थिएटरचं लूक दिलं आणि मस्तपैकी बघत बसलो. तर मंडेपासून आहे ना एक छान मॉर्निंग रुटीन हे मी सेट केलेलं आहे. सहा साडेसहा वाजता उठते, मस्तपैकी वरती टेरेसवर जाते, वॉकिंग करते, पंधरा ते वीस मिनिटं हे वॉकिंगला देते. त्यानंतर खाली आली की गरम पाणी, त्यात थोडंसं लिंबू, त्यानंतर कधी जिराचं पाणी, त्यानंतर ओव्याचं पाणी. तर हे मॅजिकल जे काही ड्रिंकिंग वॉटर आहे ना, तर ते मी पित असते. अ, तर हे वेट लॉसला ना खरंच खूप मदत करतात. आणि सध्या हिवाळा चालू आहे. हिवाळा म्हटलं की वेट असं भरभर भरभर छान वाढत असतं. त्यातल्या त्यात आपण गोड पण खूप खातो आणि हिवाळ्यामध्ये भूक पण खूप लागते. पण काही जणांचं असं असतं, जेवण खूप कमी असतं पण त्यांची तब्येत वगैरे ही असते. शेवटी प्रत्येकाचं एक शरीर असतं. एखादा खूप खातो, खूप खातो पण त्याची कधीच तब्येत होत नाही आणि एखादा काही खात नाही, एक पोळी खातो अ, तरीही त्याची तब्येत पटकन वाढून जाते. तर शेवटी शरीर पण असतं आणि त्याचबरोबर आपण थोडंसं एक्सरसाइज वगैरे ही केलीच पाहिजे. कारण एक्सरसाइज केली ना तर आपल्याला छान एनर्जेटिक फील होतं. दिवसभर आपल्याला उत्साह राहतो. कोणतंही काम करताना आपल्याला कंटाळा येत नाही. जेव्हा वजन वाढतं तेव्हा आपल्याला आळस भरपूर येतो. त्यानंतर चिडचिड तर प्रचंड वाढते, खूप चिडचिड होत असते वेट जेव्हा वाढतं तेव्हा. आळस येतो, कोणतंच काम करण्याची अजिबात इच्छा नसते. त्यामुळे थोडीफार एक्सरसाइज जेव्हा आपण चालू करतो तर त्यामुळे आपल्याला ना असं छान उत्साही वाटतं. जरी वेट आपलं असलं तरी एक्सरसाइज जर केली ना तरी छान वाटतं, उत्साह येतो कोणत्याही कामाचा, लेझिनेसपणा कमी होऊन जातो. त्यानंतर आपली जे काही चिडचिड असते ती ॲटोमॅटिक कमी होऊन जाते. आणि सकाळ म्हटली की प्रत्येकीची फुल धावपळीची असते. सकाळचे सात ते अक-, दहा अकरा वाजेपर्यंत आपले सगळे कामं चालू असतात. कोणालाच वेळ त्या वेळेमध्ये भेटत नाही. आणि जर चुकून आपण जर मोबाईल हातात घेतला तर मग समजून घ्यायचं की दिवसभर आपल्याला कामही आवरावं लागतील. मग काय करायचं, एक तर सकाळी अर्धा तास लवकर उठायचं, नाही तर संध्याकाळी एक्सरसाइज, पण दिवसभरातून अर्धा तास आपण आपल्या स्वतःसाठी हा दिलाच पाहिजे. तर आज मी घरी आणि, अ, टिफिनला सुद्धा पनीरचीच भाजी देणार आहे. तर त्यासाठी दोन मी कांदे कापले, टोमॅटो दोन घेतले, ते छान कट करून घेतले, फ्राय करून घेतले. त्यामध्ये मी थो-, दो-, थोडेसे ना, अ, काजू संपले होते म्हणून बदाम टाकले आणि आलं, लसूण, कोथिंबीर टाकून छान ग्राइंड करून घेतलं. आणि त्यानंतर थोडेसे जे काही पनीर होतं ते सुद्धा फ्राय करून घेतले, थोडं गोल्डन ब्राऊन होऊन दिले. त्याच कढईमध्ये मी घेतलं तेल, छान गरम होऊन दिला, त्या जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकला, एक बारीक कापलेला कांदा टाकला. त्यानंतर जी काही ग्रेव्ही बनवली होती ती टाकली. त्याला छान तेल सुटेपर्यंत वेट केला आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला, त्याचबरोबर पनीर मसालासुद्धा टाकलेला आहे. शाही पनीर मसाला यूज केला मी आज. तर पुन्हा त्याला तेल सुटेपर्यंत वेट केलं आणि अंदाजानुसार जर तुम्हाला खूप पातळ आवडत असेल किंवा नाही घट्ट वगैरे तर त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. आता ते होईपर्यंत मी लगेच पोळ्या करायला लागली आणि त्याच कढईत का बरं केलं तर मग भांडे पण जास्त मला घासावे नाही लागणार म्हणून त्याच कढईमध्ये भाजी बनवली आणि लगेच पोळ्या बनवायला घेतल्या. कधी मी स्वयंपाक करताना पहिल्यांदा पीठ मळून ठेवते, म्हणजे नंतर भाजीला फोडणी वगैरे देईपर्यंत पीठ तोपर्यंत छान भिजून राहतं. आरुष उठला होता. आरुष आता स्वतःचं स्वतः आवरतो, फक्त त्याला बोलावं लागतं, आवर रे आवर रे, बस आली, आठ वाजले आठ वाजले. तर एवढं मात्र गुणगुणं आपल्याला करावंच लागतं. मग तो स्पीडमध्ये काम आवरतो, तर तो त्याचं त्याचं आता छान तयारी करायला लागलेला आहे. तर आणि त्याला मी आज एक काम दिलं होतं श्लोकला उठवायचं, कारण श्लोक खूप नाटकं करतो उठायला, लवकर उठतच नाही आणि दररोज त्याला काय माहिती दररोज सुट्टीच लागते. मला टीचरने आज सुट्टी दिली आहे, आज स्कूल बंद आहे, हेऊन तेहून त्याचं चालू असतं. तर मग आरुषने त्याला छान उठवलं, थोडंसं खेळवलं, मग तो छान असा जागा झाला. त्यानंतर इथे आपला रेडी आहे पनीर भाजी, पोळ्या. तर सकाळचा जो काही स्वयंपाक होता तो छान आठ सव्वा आठ पर्यंत इथे रेडी असतो. पण एक आहे, संडेपेक्षा आहे ना बाकीचे जे काही दिवस असतात ना तेव्हा स्वयंपाक वगैरे कामं खरंच लवकर आवरतात. संडेला खूप दिवसभर छान अशी लांबण लागलेली असते, तर ती आपण स्वतः लावतो. असं काही नाही त्या दिवशी काही वेगळा दिवस उगवतो, पण आपल्याला सुद्धा तेवढा आळस हा आलेला असतो. असं वाटतं काही नाही, आज सगळे घरीच आहे, त्यामुळे आपण थोडंसं हळू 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 करतो. आणि जेव्हा हे काही सोमवार ते शुक्रवारपर्यंत किंवा सॅटर्डेपर्यंत जे काही दिवस असतात तर टिफिनमुळे पटपट स्वयंपाक होऊन जातो तर आणि कामंसुद्धा लवकर आवरली जातात. तर मग थोडासा वेळ होता, मग तोपर्यंत मग पटकन म्हटलं चला किचन वट्टा थोडासा आवरून घेऊयात. मग तो आवरला, म्हणजे वरती आला का भांडे वगैरे आवरली की मग किचन वट्टा क्लीन होऊन जाईल, नंतर चहा पाणी वगैरे. तर इथे छान त्याचा टिफिन वगैरे रेडी आहे. आता मी आणि श्लोक छान त्याला खाली सोडवायला जातो. तर आम्ही त्याला छान इथे बाय बाय केलेला आहे आणि श्लोकनी सकाळी सकाळी व्हील्सचे पुढे घेतलेला आहे. त्यांनी खाली उतरतानाच सांगितलं की मला कुरकुरा घेऊन देशील का, तरच मी येतो. नाही म्हटलं होतं तरी तो आला. फायनली त्याने खूप नाटकं केले आणि त्याला मला घेऊनच जावं लागलं. नंतर आम्ही वरती आलो, त्याला छान अंघोळ घातली, त्याची तयारी करून दिली, त्याला स्कूलला नेऊन घातलं. त्यानंतर त्याचे पप्पांचं तयारी झाली, मग ते त्यांच्या त्यांच्या कामाला निघून गेले. आणि इतकं असं असतं शेड्यूल की सात वाजता मी उठणार, माझं जे काही स्वयंपाक वगैरे टिफिन असतात तर आठ वाजेपर्यंत मी ते रेडी करून ठेवते. त्यानंतर आठला आरुष जातो, नऊला श्लोक जातो आणि दहा वाजता त्याचे पप्पा जातात. तर दहा वाजेपर्यंत हा जो काही वेळ आहे ना, सात ते दहा, साडेदहा, कधी अकरा, तर ह्या वेळेमध्ये फुल बिझी असतं. एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं की एकाचं, तुमचंही असंच असेल. नंतर जी काही दुपारची वेळ असते, तर घरातलं सगळं आवरलं की मी जे काही एक्स्ट्राची कामं असतात तर ती मी आवरत असते. तर एखाद दिवस देते झाडांना. तर आज म्हटलं चला झाडांना छान पाणी देऊयात. काही काही अ, एखाद दोन पानं असं पिवळं वगैरे पडलेलं होतं, मग ते काढून घेतलं. आणि ज्या काही माळी लावलेल्या होत्या दिवाळीला डेकोरेशनसाठी दरवाजाला, त्यानंतर इथे लॉबीमध्ये सुद्धा लावलं होता. म्हटलं त्या पण काढून घेऊयात. आता फायनली देव दिवाळी त्रिपुरारी पौर्णिमा झाली की खऱ्या अर्थाने आपली दिवाळी ही संपते. तर अ, मग आज ती काढून घेऊयात. आणि नंतर मग शूज रॅककडे लक्ष गेलं. त्यानंतर छान अशी शूज रॅक सुद्धा मी आवरून घेतली. आणि अ, काय होतं ना, अ, हळूहळू मुलं मोठे-मोठे होत चालतात, तर मग ते अ, जे काही शूज वगैरे आहे तर ते मग आपरे वगैरे होतात. तर अ, तसंच झालं होतं, जे काही शूज चप्पल वगैरे येत नव्हतं तर मी ते बाजूला काढलं. म्हटलं जेव्हा कधी गावाला जाईल तर घेऊन जाऊयात. आणि आरुषचे जे काही लहानपणीचे कपडे किंवा शूज, सँडल, खेळणी, तर या सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या ना, तर त्या श्लोकनी वापरल्या. आणि प्रत्येकाच्या घरात असंच असतं, मोठ्या मुलाच्या ज्या काही वस्तू असतात, मुलगा किंवा मुलगी असो, तर ते सेकंड बेबीला आपण ते वापरतोच. तर श्लोकने खूप गोष्टी ह्या आरुषच्याच वापरल्या. तर श्लोकसाठी आम्ही आत्ता आत्ता जरा खरेदी करायला लागलो. वेगवेगळी आत्ता तो मागायला लागला, मला ही खेळणी पाहिजे, ती खेळणी पाहिजे. तर मग आत्ता आत्ता आम्ही त्याच्यासाठी शॉपिंग करायला लागलो. नाहीतर आणि भरपूर गोष्टी ह्या आरुषच्याच वापरल्या. तर अ, त्यातला पण मी बोलवलं, त्याला जे काही सँडल, शूज वगैरे येत नव्हते तर ते पण चेक करून घेतले. आणि म्हण ते पण मी आता बाजूला बॅगमध्ये भरून ठेवले. आता जेव्हा कधी गावाला निघालं का ती बॅग उचलायची आणि गावाला द्यायची. तिथे जे काही छोटे मुलं वगैरे आहे तर ते वापरून टाकतील असं. तर अशी छान शूज रॅक मस्त आवरून घेतली. सकाळ असो, दुपार असो किंवा संध्याकाळ असो, भरपूर कामंही राहतात. सकाळचं आवरलं की दुपारी जे काही एक्स्ट्राची कामं असतात तर ती आपण दुपारच्या वेळेत करतो. संध्याकाळी पुन्हा स्वयंपाक वगैरे, मुलांचा थोडा अभ्यास आणि बाकीची परत दुसऱ्या दिवसाची सकाळची काही ना काही तयारी करून ठेवणं. तर असं आपलं हे रुटीन प्रत्येकीचं फिक्स झालेलं असतं. की आपल्या प्रत्येकीला कधी ना कधी हे ऐकावंच लागतं की तुला दिवसभर काय काम असतं, तू कुठं काय करते. तर खरंच बोलणाऱ्याला काहीच वाटत नाही. पण असो. त्यानंतर जे काही दिवाळीला छान डेकोरेशन केलं होतं, छान माळी लावल्या होत्या, लॉबीमध्ये सुद्धा माळी छान लावल्या होत्या, तुम्ही बघितलंच असेल. तर अ, मग आता म्हटलं चला त्रिपुरारी पौर्णिमा झाली की खऱ्या अर्थाने दिवाळी ही संपते. मग आता सगळ्या माळी, त्यानंतर आकाशकंदील, लाइटिंग वगैरे काढून घेऊयात. आणि अ, आता छान अशी लग्नसराई चालू होणार आहे. छान अ, लग्नांना जायचं, त्यानंतर छान फोटोज काढायचे, सगळ्यांना भेटायचं. तर दिवाळी झाली की लग्न चालू होतात. लग्न चालू झाले की ते संपता संपता लगेच उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात. मग छान कुरडई पापडी वगैरे बनवायची आणि परत गावाला फिरायला जा, इकडे जा, तिकडे जा आणि पुन्हा स्कूल चालू होणार. तर असं छान एक रुटीन असतं. आता बोलत बोलत डिसेंबर महिना येईल आणि डिसेंबर महिन्यामध्ये छान असे ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात आणि त्या सुट्ट्या संपल्या की लगेच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होईल. टू थाउजंड ट्वेंटी फोरला बाय बाय करायचा आणि टू थाउजंड ट्वेंटी फायला welcome करायचं आहे.
तर कसं असं बोलत-बोलत किंवा असं एक-एक सण सेलिब्रेट करत-करत वर्ष कधी संपून जातं तर कळतसुद्धा नाही. तर असं मी इथे छान असे सगळ्या माळी ह्या काढून घेतल्या. त्यानंतर जी काही लाइटिंग होती ती काढून घेतली. कंदील पण होता, तर कंदील पण आता म्हटलं चला काढून ठेवूयात. तर कंदील मागच्या वर्षी आणला होता, अजून दोन तीन वर्ष कसाही तो चालेल, छान आहे अजून. आ, पण मात्र जी काही स्वास्तिकची लाइटिंग आहे, तर स्वास्तिकची लाइटिंग आणि त्याचबरोबर स्टारची लाइटिंग अशा आम्ही दोन लाइटिंग घेतलेल्या होत्या तेव्हा. अ, दोन वर्ष झालं तेव्हा. पण अ, जी काही स्टारची लाइटिंग होती तर ती खराब होऊन गेली. स्वास्तिकची लाइटिंगनी ह्या वर्षी थोडासा दम मारला, तर ती आता खूप तुटली वगैरे ठिकठिकाणी. तर पण म्हटलं चला हे वर्ष कसंही आपलं निघून जाईल, तर पुढच्या वर्षी कदाचित घ्यावी लागेल. पण चला चाललंय तोपर्यंत चाललंय. आणि जे काही छोटे कंदील असतात ना, तर ते मी कधीच अ, म्हणजे काढून ठेवत वगैरे नाही. ते जोपर्यंत टिकतील तोपर्यंत ते तसेच ठेवते. तर तो कंदील एक अ, लाइटिंगमध्ये होता म्हणून तो निघाला, तर आता तो पुन्हा मी लावून देईल. तर अ, खूप गुंता झाला होता. ही जे काही स्वास्तिक किंवा ह्या काही डिझाईनच्या लाइटिंग असतात ना, तो खूप गुंता होतो. पण मग तो गुंता काढून वगैरे ठेवला ना, तर नेक्स्ट टाईम मग कसं व्यवस्थित आपल्याला अ, हे करता येतं. तर मग चला आता तो गुंता पण काढून घेते आणि ठेवायचंच आहे तर मग जरा व्यवस्थित वेगवेगळं करून. आणि मला तर ती एक सवयच आहे, लाइटिंग वेगळ्या बाजूला, इलेक्ट्रिक वस्तू, फुलं, माळी वगैरे वेगवेगळ्या बाजूला. तर मी ते पुढे तुम्हाला दाखवणारच आहे मी हे सगळं सामान कसं ठेवते. तर मग आता हा सगळा गुंता वगैरे काढून घेते. त्यात गोलूची मला मदत चालू होती. अ, जे काही अ, कंदील होता ना, तर तो <laughs> निघतच नव्हता. ते अ, त्याची गाठण सुटत नव्हती. तर मग मी काय केलं, त्याला थोडं कट केलं आणि नंतर गाठण वगैरे मारून दिली. तर बघा अशी थोडी-थोडी ब्रेक ब्रेक होत चाललेली आहे. फक्त जे स्वास्तिक आहे ना, तर तेच थोडंसं ब्रेक होत चाललेलं आहे. नाहीतर लाइटिंगसुद्धा अजून छान आहे. तर असा छान कंदील मी कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवला, म्हणजे धुळीने खराब होणार नाही. तर आता ह्या सगळ्या ज्या काही लाइटिंग्ज आहेत, तर ते वेगवेगळ्या बॅगमध्ये मी पॅक करून ठेवते. कारण आत्तापासनं आता पुढच्या गणपतीपर्यंत आपल्याला डेकोरेशनचं सामान हे शक्यतो लागतच नाही. कधीतरी लागलं तर माळी वगैरे लागतात, पण एवढं काही लाइटिंग वगैरे ह्या त्या गोष्टी लागत नाही. तर मग आता छान सगळं नीट व्यवस्थित ठेवून देते. जे काही डेकोरेशनचं सामान आहे ना, तर ते जे काही जुनं आहे तर ते वेगळ्या बॅगमध्ये पॅक केलेलं आहे. जे काही नवीन आहे तर ते वेगळ्या पॅकमध्ये, माळी वेगळीकडे, फुलं वेगळीकडे, तर असं सगळं सेपरेशन मी करून ठेवलेलं आहे. बॅगमध्ये मी सगळं जे काही डेकोरेशनचं सामान आहे तर ते छान ठेवलेलं आहे. बर्थडेचं सामान असू दे किंवा कोणतंही डेकोरेशनचं सामान, तर असं सेपरेटच करून ठेवायचं. म्हणजे आपल्याला जेव्हा कधी लागतं तर आपल्याला लगेच सापडतं. इकडे-तिकडे शोधाशोध हे करत बसावी लागत नाही. नाही नाही म्हणत किती सामान हे आपल्याकडे असतं आणि दरवर्षी नवनवीन ह्या गोष्टी येत जातात. मग आपण शेवटी माणूस आहे, मग चला हे छान आहे तर आपण घेत-घेत चालतो. तर किती सामान आपल्याकडे होतं कळत पण नाही. तर दरवर्षी डेकोरेशनचं काही सामान नवीन आलं तर मग मी ते घेत चालते. म्हणजे ते ॲड ॲड होत चालतं आणि आधी एक बॅग होती, आता दोन दोन तीन तीन बॅग झालेल्या आहेत. तर खरंच संसार म्हणजे अवघडच असतो. अ, भांडी.